असे अपूर्णांक आणले तर आम्ही काय करू? हे अपूर्णांक आले तर आम्ही उत्तर काढू, पण तुम्हाला सांगतो 100% तुमचं उत्तर चुकणार. का बर? कारण हे खालचा अपूर्णांक पहिले सोडवलं की वरती शिफ्ट करतो, त्याला उलट करतो सर, त्याला उलट करतो, याला उलट करता करता प्रश्नच उलटा होऊन जातो. त्यामुळे मी सांगतो तो फंडा फॉलो करा. काय करायचं माहितीये? 2 आणि 5 आहे ना, लिहून घ्या, 2 5. किती वेळेस प्लसचं चिन्ह आहे? 5 वेळेस, 5 वेळेस चिन्ह द्या, बरोबर. मग काय करायचं सर? जोडी जोडीची बेरीज. 2 आणि 5 पुढे लिहा 7, 5 आणि 7 पुढे लिहा 12, 7 आणि 12 पुढे लिहा 19, 19 आणि 12 पुढे लिहा 31 आणि 19 आणि 31 शेवटी लिहा 50. झालं भाऊ, उत्तर आलं. कसं आलं? शेवटची संख्या 50 लिहून घ्या, पोटात रेष, 50च्या आधीची 31 खाली लिहा, हे तुमचं उत्तर 50/31. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल आजच जॉईन करायचं आरंभ 1.0. आणि हो, स्वप्न आहे वर्दी, आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस. या तीनही कोर्सेसच्या लिंक आपल्या स्टोरीला आहेत, बायोला आहे आणि हायलाइटला सुद्धा आहे. आणि हो, कुठं पळू नका, पुढचं उदाहरण सोडवा आणि आवडलं ना तरच उत्तर कमेंट करा. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.